एका छोट्याशा गावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तो खूप मेहनती आणि प्रामाणिक होता. त्याचं एक लहानसं शेत होतं, ज्यावर तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी शेतात काम करत असताना त्याला एका झाडाखाली मोठी चांदीची पेटी सापडली. त्याने ती उघडून पाहिली. आत सोन्याचे दागिने आणि चांदीची नाणी होती. एवढं मोठं धन पाहून आश्चर्य वाटलं, पण त्याने विचार केला, हे माझे नाही, हे कोणाचे तरी आहे. तो तडक गावच्या सरपंचाकडे गेला आणि त्यांना ही पेटी दिली. सरपंचांनी गावभर घोषणा केली, ज्याची ही पेटी हरवली आहे त्याने यावे आणि ओळखून द्यावे. दुसऱ्या दिवशी एक वृद्ध माणूस आला आणि म्हणाला, ही माझ्या आजोबांची पेटी आहे, जी आम्ही पुरून ठेवली होती, पण काल वादळामुळे बाहेर पडली. त्याने ओळख दिली आणि सरपंचांनी त्याला ती पेटी दिली. त्या वृद्धाने रामूची प्रामाणिकता पाहून त्याला सोन्याच्या नाण्याचं बक्षीस द्यायचं ठरवलं. पण रामू म्हणाला, माझ्या प्रामाणिकतेचं मोल पैशात करता येणार नाही. मला खूप समाधान वाटले. गावकऱ्यांनी रामूचं खूप कौतुक केलं आणि त्याच्या प्रामाणिकतेला सन्मान केला. लवकरच त्याच्या चांगुलपणाची कीर्ती पसरली आणि गावातील लोक त्याला मदत करू लागले. काही दिवसांत त्याचं शेत बहरलं आणि त्याचं आयुष्य सुखात गेलं.